राजकारणात थोडा विनोद आणि गमतीशीर लहानपणा असावा यासाठी खासदार सुनील तटकरे यांनी मंत्री भरत गोगावलेंची नक्कल केली. या नकली संवादात त्यांनी गोगावलेंच्या भाषण शैलीचे आणि वक्तव्यांचे हास्यजनक रूप उभे केले. राजकीय थरात या नकली संवादांनी हसवाहसवीचे वातावरण निर्माण केले. तटकरे म्हणाले, राजकारणात गंभीरपणा असला तरी हास्य देखील गरजेचे आहे, त्यामुळे लोकांशी संवाद साधणे सोपे होते. या विनोदी नकलीने सोशल मीडियावरही चांगला प्रतिसाद मिळाला आहे.
अनेक आणि अनेक प्रवाद या निवडणुकीच्या नंतर निर्माण करण्याचा प्रयत्न केला. वेगवेगळ्या राजकीय पक्षांनी सुद्धा स्नेहलला बोलवण्याचा प्रयत्न केला. अहो, तुम्ही मला काय विचारताय, तुम्ही पण स्नेहलला सुरतला काय विचारलं हे मला माहिती आहे, आणि त्या वाघिणीने तुम्हाला काय उत्तर दिलं हे पण माझ्या कानावरती आहे. त्यामुळे मला पुन्हा असलं काय कधी सांगण्याचा प्रयत्न करू नका. बाकी अधिक बोलून मी आपला वेळ घेऊ इच्छित नाही. आपण सगळेजण आलात. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.